गोष्टीचं नाव आहे कोंबडीचे अंड. कोंबडी बघितले आहे ना? तर चला आपण कोंबडीची गोष्ट ऐकूया. एक दिवस एका कोंबडीने एका टेकडीवर अंड दिले. अरे बाप रे, ते अंड उतारावरून गोल गरबळत गरबळत खाली गेलं की. कोंबडी मागे वळून पाहते तर काय, तिला तिथे अंड दिसलं नाही. कोंबडी घाबरली. कुठं गेलं माझं अंड, कुठं गेलं माझं अंड, अंड्यातलं पिलू कोणी नेलं, असं कसं हरवलं? मग कोंबडी अंड शोधण्यासाठी टेकडीवरून खाली उतरू लागली. तेवढ्यात तिला बक्कू बकरी दिसली. कोंबडीने तिला विचारले, बक्कू, तू माझे अंड बघितलेस का? बक्कू म्या म्या करत बोलली, ते अंड ना माझ्या भाकरीवर पडलं, नंतर माझ्या अंगावरून गोल गरबळत गरबळत खाली गेलं. कोंबडी परत अंड शोधण्यासाठी टेकडी उतरू लागली. तेवढ्यात तिला दिसली इवलूशी चिमणी. तिने चिमणीला विचारले, काय गं चिवताई चिवताई, तू माझं अंड बघितलेस काय गं? तर चिमणी चिव चिव करत बोलली, ते ना गरबळत गरबळत खाली गेलं. कोंबडी आता टेकडी उतरून खाली आली होती. तेवढ्यात तिला दिसला कचऱ्याचा ढीग आणि तिथे होता बटकू नावाचा डुक्कर. मग कोंबडीने त्याला विचारले, काय रे, तू माझे अंड बघितलेस का? तर बटकू डुक्कर रॉक रॉक करत बोलला, तुझं अंड ना माझ्या डोक्यावर पडले, नंतर माझ्या पाठीवरून शेपटीवरून गरबळत गरबळत त्या तळ्याजवळ गेले. मग कोंबडी पळत पळत तळ्याजवळ आली आणि बदकाला विचारले, काय रे बदक दादा, माझे अंड बघितलेस का? तर बदक पॅक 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 करत बोलला, ते तुझं अंड गरबळत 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 त्या झाडीमध्ये गेले. कोंबडी अजून पुढं गेली तर छोटूशी खारुताई अंड्यांना रंग देत होती.
कोंबडीने तिला म्हणाली, काय गं खारुताई, तू माझे अंड बघितलेस का? तर खारुताई म्हणाली, हो हो, एक छानसं अंड ना त्या लाकडाच्या छिद्रामध्ये गेलं आहे. कोंबडी अंड शोधायला लाकडाच्या दुसऱ्या टोकाला गेली. तिने अंड बघितले, पण तोवर ते अंड बिळामध्ये घुसले. कोंबडी रडायला लागली, माझं अंड हरवलं, माझं अंड हरवलं, माझं अंड हरवलं, माझं अंड कोणी नेलं? तेवढ्यात त्या बिळातून एक उंदीर बाहेर आला आणि म्हणाला, कोंबडीताई कोंबडीताई, मला तुमचे अंड मिळाले, पण त्याला ना काहीतरी झाले आहे. तू जर त्याच्याकडे नीट पहा बरं, मग तुला कळेल. मग कोंबडी आपल्या अंड्याकडे निरखून बघते, तर ती खूप खुश होते. तिला समजते आपल्या अंड्यातून आता आपले पिल्लू बाहेर येत आहे. मग तिने अंड आपल्या जवळ घेतले, तर तेवढ्यात अंड्यातून पिल्लू बाहेर आले. पिल्लू मिळाल्यामुळे कोंबडीला खूप खूप आनंद झाला. कोंबडी व कोंबडीचे पिल्लू आनंदाने नाचायला लागले.